हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया. कसे आहात सगळे? मजेत ना? तर आजच्या आणखी एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज असा व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे जो काही इन्सिडन्स माझ्यासोबत घडला तो तुम्हाला शेअर करायचा होता म्हणून. तर काय घडलं तर त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला पुढे शेअर करेनच. तोपर्यंत जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर कमेंटसुद्धा करा. तर आज सोमवार आहे आणि काल रविवार होता. तर काल रविवारी ना माझ्यासोबत असं काय घडलं जे दुश्मनासोबत पण घडू नये, असं आपण बोलतो ना, एक म्हण आहे की जे माझ्यासोबत घडलं ते त्यांच्यासोबत घडू नये. तर असं काहीसं घडलं. हा सेकंड मला वाटते सेकंड टाईम मी बघितले असं घडलेलं. जेव्हा मी भाड्याच्या रूममध्ये होते तेव्हा आमच्या ज्या घर मालक होत्या ना काकी, त्यांच्यासोबत पण सेम असंच घडलं होतं. तर काय घडलं होतं ते ऐकल्याशिवाय कुणीही जाऊ नका. तर काल रविवार होता आणि मी सकाळचं जेवण वगैरे चपाती भाजी आवरली होती, भात पण आवरला होता, फक्त कुकरला डाळ लावायची बाकी होती. आणि ह्या वर्षभरात पहिल्यांदाच मी तसा कुकर म्हणजे बाहेरच्या झाकणाचा कुकर वापरला आहे. ह्याच्या आधी मी कधीच नाही, आतल्या झाकणाचे सगळे कुकर आहेत म्हणजे म्हणजे दोन तीन आहेत ते. तर रेग्युलर मी वापरायची तो कुकर. तसंच मी काल पण ना बाबांना जेवण देऊन आली, चपाती आणि ऑमलेट, आणि वरती येऊन कुकर लावला लावला आणि दहा मिनटं फक्त मी बाहेर येऊन बसली इथे हॉलमध्ये, तर दुसरं काहीतरी काम करत. आणि तोपर्यंत तिकडे असे फडफड फडफड भरपूर असा आवाज यायला लागला, म्हणजे भांडी कशी पडतात तसं. म्हटलं आत्ता भांडी बिंडी तर सगळं झालं आहे घासून. आणि एक बाबांना डबा देऊन आल्या म्हणजे जेवण देऊन आल्यानंतर ना मी एक दोन मिनटं तिथं भांडी घासायला पण उभी होती. आणि तो तेवढा क्षण ना गे माझ्या डोळ्यासमोरून गेला की म्हणजे मी जर त्या क्षणी तिथं असती तर काय घडलं असतं. म्हणजे तो ड पूर्ण कुकर उडाला आणि बेसिनमध्ये जाऊन पडला. तो व्हिडिओ मी तुम्हाला पुढे शेअर करेन, पण उडालेला मी नाही, फक्त बेसिनमध्ये पडलेला दाखवते, कारण ते तसंच काहीसं घडलं. भरपूर आधीपासून मी ऐकलं पण होतं की बाहेरच्या झाकणाचे कुकर ना चांगले नसतात, कधी पण धोका देऊ शकतात. तसाच धोका मला काहीसा मिळाला. पण मी जर तिथे दोन मिनटापूर्वी म्हणजे आधी भांडी घासत होते ना, तर तिथे जर असते तर तो सरळ माझ्या डोक्यात येऊन पडला असता आणि मग बेसिनमध्ये पडला असता. पण तसं काही अनर्थ घडला नाही, म्हणजे देवाचीच कृपा की म्हणजे असं काही घडलं नाही. पण आमच्या जे काकी होत्या ना घरमालक, त्यांच्यासोबत म्हणजे अक्षरशः कुकरचं झाकण उडून त्याचे काय काय तुकडे म्हणजे जे प्लास्टिक असतं ना हँडल धरायचं, त्याचे तुकडे बिकडे उडून आणि आजूबाजूला पडले होते आणि त्यांच्या डोक्यात ते झाकण पडलं होतं. काही क्षण त्यांना काही कळलंच नस नव्हतं की काय घडलं आहे माझ्यासोबत. मी पटकन गेली तर बघते तर ते हँगच झाल्या होत्या पूर्ण. आणि मी फक्त हा कालचा माझा इन्सिडेंट बघून माझ्या पोटात खड्डा पडला होता की काय झालं असतं. मला खूप म्हणजे खूप भीती पोटात बसली. त्यामुळं मी काल रविवारी काहीच व्हिडिओ बनवला नाही, निवांत झोपून टाकलं. आणि असं घडल्यामुळं ना मला असं वाटतं की अक्षरशः ते बाहेरच्या झाकणाचे ना कुकर वापरायलाच नकोच, आतल्या झाकणाचे सेफ कुकर कुकर वापरलेलं बेटर. मी तर आता ना बाहेरच्या झाकणाचा कुकर अजिबात वापरणार नाही आणि मी तुम्हाला असं पण म्हणणार नाही की तुम्ही पण वापरू नका, कारण तुम्ही वापरा पण ते सेफ्टी घेऊन वापरा की कुठे काय प्रॉब्लेम नाही ना आपल्या कुकरला किंवा काय गोष्टी बघून वापरला तरी चालेल, नाही तर म्हणणार की ही शानी काय सांगते आम्हाला की बाहेरच्या झाकणाची कुकर वापरू नका किंवा काय. तो तुमचा म्हणजे काय म्हणतात तुमचा निर्णय असेल वापरायचं की नाही ते. फक्त मी माझ्यासोबत जे घडलं ते तुम्हाला शेअर केलं. तर पुढे मी तो व्हिडिओ अटॅच करते. खूप घाबरली मी अक्षरशः, त्याच्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघा म्हणजे समजेल तुम्हाला.
आता ना माझ्यासोबत एक इन्सिडन्स घडला, तो म्हणजे मी कुकर डाळीचा लावला होता आणि तो पूर्ण टोटली बाहेरच्या झाकणाचा कुकर आहे आणि पूर्ण उडून ना सगळ्या भिंतींवर वगैरे गेलेला आहे. आणि नशीब मी इथं नव नव्हती त्याच्यामुळं, नाही तर माझ्या डोक्यातच सरळ पडला असता, कारण आत्ताच थोड्या वेळापूर्वी मी भांडी बिंडी घासून गेले इथून, बघू शकताय कसं झालं आहे. त्याच्यामुळे हे कुकर खूप घातकी आहेत, पूर्ण सगळं टाईल्स वगैरे पूर्ण वरतीपर्यंत उडालं आहे. म्हणजे किती डेंजरस असू शकते एखादी गोष्ट ती आत्ता कळते. आणि मग बोलते तरी पण मला थरथरतंय अंग पूर्ण, खूप घाबरले मी आता, कारण मी नव्हती इथं, पटकन हॉलमध्ये होती मी आणि पटकन आवाज यायला लागला जोरजोरात, म्हणून मी आली बघते तर कुकर उडून पूर्ण बेसिनमध्ये पडला होता अक्षरशः.
ही बघू शकताय कुकरची अवस्था अशी झाली, डाळ तर काही शिल्लक राहिलीच नाही, पण कुकर पण वाट लागली त्या कुकरची. त्यानंतर मी जवळजवळ बारा वाजल्यापासून एक वाजेपर्यंत सगळं क्लिनिंग करून घेतलं. सगळे जे टाईल्सवर डाग वगैरे पडले होते डाळीचे, पूर्ण टोटल ही सगळी जेवढ्या बरण्या दिसत आहेत ना सगळं घासून पुसून काढलं आणि त्यानंतर मग शेअर करते. पण वरती सिलिंगवरचं येलोइश डाग ते डाळीचे नाही निघालेत, कारण एवढ्या उंचीपर्यंत पोहोचण्यासाठी माझ्याकडं कोणतंच साधन नाही आहे, त्याच्यामुळे ते तसंच राहू दिलं. तर माझा हा अनुभव तुम्हाला नक्की काहीतरी शिकवून जाईल,
त्याच्यातून नक्की तुम्हाला काहीतरी शिकायला मिळेल. बाकी व्हिडिओ शेअर करण्यामागं माझं असं काही रिझन नाही आहे, जे माझ्यासोबत घडलं ते कुणा बाकीसोबत घडू नये एवढंच माझं रिझन होतं. तर असा होता व्हिडिओ, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग बाय.